चंद्रपूर तालुक्यातील चिचपल्ली गावात जंगलाशेजारचा तलाव फुटून 200 घरांमध्ये पाणी शिरलं. चंद्रपूर जिल्ह्यात गेल्या 48 तासांपासून पावसाची संततधार सुरू असून सर्वच तालुक्यात अतिवृष्टी नोंदवण्यात आली आहे. पहाटेच्या सुमारास चिचपल्ली गावात असलेले 2 तलाव फुटून संपूर्ण पाण्याचा लोंढा गावात शिरला. त्यामुळे नागरिकांच्या घरातील सामानाची हानी झाली आहे. दरम्यान या पुराची बातमी कळताच प्रशासन गावात पोहोचलं. स्थितीचा आमच्या प्रतिनिधीनं आढावा घेतला आहे.
चिचपल्ली गावामध्ये झालेल्या अतिवृष्टीची दखल प्रशासनाने तात्काळ घेतली व त्या ठिकाणी प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी SDO, तहसीलदार यांच्यासह अनेक अधिकारी दाखल झाले आहे. सर, गावामध्ये अतिवृष्टी झाली आहे आणि प्रशासन पण तिथं दाखल झालं आहे. नेमकी कशी तयारी केल्या जात आहे की नागरिकांना तिथून काहीतरी दिलासा देण्यात यावा?
ॲक्च्युली काय झालं की पहाटे 5:30च्या आसपास सुमारास एक इथं जो तलाव आहे मामा तलाव, तो फुटल्यामुळे गावातील नाल्याला आणि 100-150 घरांमध्ये असं पाणी गेलेलं आहे. ही सगळी अचानक परिस्थिती झालेली आहे. रात्री अतिवृष्टी सदृश परिस्थिती होती. त्या कालावधीमध्ये या जेवढे काही घरांमध्ये पाणी गेलेलं आहे त्या घरातल्या आपण रेस्क्यू केलेला आहे. तसंच त्या घरातल्या ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांचे पंचनामे सुद्धा आपण तात्काळ करण्याचे आदेश दिलेले आहेत. पंचनामे सद्यस्थितीत सुरू आहेत आणि ज्या ठिकाणी त्यांना म्हणजे जेवणाचं किंवा इतर सामान वाहून गेलेलं आहे त्यांची जेवणाची व्यवस्था सुद्धा इथं तहसीलदार साहेबांनी आणि BDO साहेबांनी केलेली आहे.
साधारणतः सर कितीचं नुकसान झालं आहे या सगळ्या अतिवृष्टीमुळे? काय
यामध्ये मुख्यतः काही एक व्यक्ती आहे त्यांच्या जवळपास 40 शेळ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यातल्या काहीतरी 15-20 शेळ्या वाहून गेलेल्या आहेत आणि 15-20 शेळ्या ज्या आहेत त्या आता सध्या तिथं म्हणजे मृतावस्थेत आहेत. याचे सुद्धा पंचनामा करण्याचे आम्ही सांगितलेलं आहे. याच्यात LDO जे आहेत, LDO येऊन त्यांच्या कॉज ऑफ डेथ आहे हे सगळं पाहतील आणि त्याच्यानंतर त्यांना आपण जी देय मदत आहे नैसर्गिक आपत्ती ती आपण देऊ.
सरासरी आपल्याला 4, 4:30 या 4:30च्या दरम्यान आपल्या गावामध्ये पाणी घुसलेलं आहे. झोपेमध्ये लोक असताना आपल्याला माहीत झालेलं आहे आणि आपल्या अनाज वाहून गेलेला आहे. झोपाचे चादर, बेडशीट हे काय आहे ते बी वाहून गेलेलं आहे. अन्नाची नासाडी झालेली आहे.
4:30-5 वाजता पूर्ण गावामध्ये पाणी घुसलं, लोकांच्या बकऱ्या वाहून गेल्या, अनाज आहे ना ते सुद्धा पूर्ण ओलं झालं आहे. काही आणि घरगुती सामान, सोफा वगैरे असं ते पूर्णच आहे ना ओले होऊन गेले आहेत.
आणि छाती छाती पाणी
आणि प्रत्येकाच्या घरामध्ये आहे ना कमी जास्त आपल्या हातापर्यंत पाणी, एवढ्याला पाणी घुसलं आहे.
पाणी झालेलं आहे.
प्रशासनाने सुद्धा या गावाला भेट दिली असून नागरिकांना कुठेतरी राहण्याची व्यवस्था करण्यात येत आहे आणि नागरिकांकडून मागणी करण्यात येत आहे की तात्काळ या सर्व गावांचा घरांचा पंचनामा करावा व त्यांना मदत करण्यात यावी. Pawan Jhabade, UCN news, Chandrapur.